ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हालसिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक सहलीचा घेतला आनंद. कोगनोळी तालुका निपाणी येथील श्री हालसिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या गर्ल्स हायस्कूल कोगनोळी व न्यू इंग्लिश मीडियम स्कूल सर्व विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक व भौगोलिक स्थळांना भेटी देऊन शैक्षणिक सहलीचा मनमुराद आनंद लुटला.
वाई गणपती, पाचगणी, महाबळेश्वर, प्रतापगड, रायगड, हरिहरेश्वर, जंजिरा किल्ला इत्यादी ठिकाणी या शैक्षणिक सहलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये विद्यार्थ्यांनी अफजल खान वध, ऐतिहासिक माहिती व स्थळ, छत्रपती शिवरायांच्या काळातील अष्टप्रधान महामंडळ, राजवाडा, तत्कालीन बाजारपेठ, जंजिरा किल्ला व त्यावरील सिद्धी जोहारचे साम्राज्य इत्यादी सारखी ऐतिहासिक माहिती, तर हरिहरेश्वर येथील समुद्र किनाऱ्याचा अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला. चेअरमन विठ्ठल कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहल विभाग प्रमुख शुभांगी पाटील, दीपाली कांबळे, दीपक कांबळे यांच्यासह सर्व शिक्षकांनी सहल यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. महानकार्य न्यूजसाठी राज कोळेकर, कोगनोळी.